नमस्कार, मी पुट्टे. जिल्हा न्यायालय भरती शिपाई हमाल पदाकरता प्रश्न आपण वन लाईनर प्रश्न आणलेले आहेत, तर ते प्रश्न सोडवून घ्या. पहिला प्रश्न या ठिकाणी पाहू शकता, अंदमान आणि निकोबार बेटे कुठे स्थित आहे? अंदमान आणि निकोबार बेटे कुठे स्थित आहे? याचे उत्तर आहे बंगालच्या उपसागरामध्ये स्थित आहे. कुठे? बंगालच्या उपसागरामध्ये. प्रश्न क्रमांक दुसरा पहा काय म्हणतो आहे, अंदमान आणि निकोबार बेटांचे सर्वोच्च शिखर कोणते आहे? अंदमान आणि निकोबार बेटाचे सर्वोच्च शिखर कोणते आहे? याचे सर्वोच्च शिखर आहे सॅडल शिखर. कोणते आहे? सॅडल शिखर. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, अरबी समुद्रात असलेल्या भारतीय बेटांचे मुख्य वैशिष्ट्य काय आहे? अरबी समुद्रात असलेल्या भारतीय बेटांचे मुख्य वैशिष्ट्य काय आहे? काय आहे? याचे आहे सर्व बेटे किरल उत्पत्तीचे आहेत. कसे आहेत? सर्व बेटे किरल उत्पत्तीचे आहेत. चला प्रश्न क्रमांक चौथा बघा, अरवली पर्वतरांगातील सर्वोच्च शिखराला काय म्हणतात? अरवली पर्वतरांगातील सर्वोच्च शिखराला काय म्हणतात? त्याला काय म्हणतात? गुरु शिखर आहे तो. अरवली पर्वतरांगातील सर्वोच्च शिखर कोणता आहे? गुरु शिखर. प्रश्न पाठ करा, महत्वाचे प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक पाच बघा, ॲडम्स ब्रिज कोणत्या दोन देशादरम्यान आहे? ॲडम्स ब्रिज कोणत्या दोन देशादरम्यान आहे? कोणत्या देशादरम्यान आहे? तर भारत व श्रीलंका या दोन देशादरम्यान ॲडम ब्रिज हा आहे. प्रश्न क्रमांक सहा बघा, आओ जमाती, आओ जमाती कोणत्या राज्यातील आहे? आओ जमाती कोणत्या राज्यातील आहे? हे आसाम राज्यातील आहे आओ जमाती. प्रश्न महत्वाचा आहे. प्रश्न क्रमांक सात बघा, इंदिरा गांधी राष्ट्रीय उड्डाण अकादमी कुठे आहे? इंदिरा गांधी राष्ट्रीय उड्डाण अकादमी कुठे आहे? याचे योग्य उत्तर आहे फुरसतगंज, उत्तर प्रदेश या ठिकाणी आहे. कुठे आहे? फुरसतगंज, उत्तर प्रदेश या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक आठ बघा, कोणत्या शहराला देवाचे निवासस्थान म्हणतात? कोणत्या शहराला देवाचे निवासस्थान म्हणतात? कोणत्या शहराला म्हणतात? प्रयागराज याला म्हणतात. कोणाला म्हणतात? प्रयागराज. प्रश्न क्रमांक आठ बघा, कर्करेखा कोणत्या राज्यामधून जाते? कर्करेषा कोणत्या राज्यामधून जाते? कोणत्या राज्यामधून जात असते कर्करेषा? याचे उत्तर आहे राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि मिझोराम या राज्यामधून जात असते कर्करेषा. बरोबर आहे. चला प्रश्न क्रमांक दहा बघा, कोरडामम टेकडी व वेलची टेकडी कुठे आहे? कोरडामम टेकडी व वेलची टेकडी कुठे आहे? केरळ राज्यामध्ये आहे. कुठे आहे? केरळ राज्यामध्ये. प्रश्न महत्वाचे आहे, पाठ करून ठेवा रे. प्रश्न क्रमांक अकरा बघा, कावेरी पाण्याचा वाद कोणत्या दोन राज्यामध्ये आहे? कावेरी पाण्याचा वाद कोणत्या दोन राज्यामध्ये आहे वाद? लक्षात आलं, कोणत्या राज्यामध्ये आहे? तर कर्नाटक आणि तामिळनाडू. कुठे आहे? कर्नाटक आणि तामिळनाडू राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बारा बघा, न्यूमूर बेटामुळे भारताच्या कोणत्या देशाशी वाद आहे? है ना, न्यूमूर बेटामुळे भारताच्या कोणत्या देशाशी वाद आहे? कोणत्या देशाशी आहे? बांगलादेश. ज्या राज्यासोबत आपल्या भारताची जास्तीत जास्त भूसीमा लागली आहे त्या राज्यासोबत आपला न्यूमूर बेटामुळे वाद चालू आहे. कोणामुळे? न्यूमूर बेट. तेरावा प्रश्न बघा, कोणती नदी बिहारची दुःखाश्रू म्हटली जाते? कोणत्या नदीला बिहारची दुःखाश्रू म्हणतात? हा इंग्लिश हिंदीमध्ये टाईप झाला. कोणत्या नदीला म्हणतात? कोसी नदीला म्हणतात. कोणाला म्हणतात? कोसी नदीला. प्रश्न क्रमांक चौदा बघा, कोणत्या बंदराला भारताचे प्रवेशद्वार म्हणतात? कोणत्या बंदराला भारताचे प्रवेशद्वार म्हणतात? कोणाला म्हणतात रे? मुंबईला. कोणता आहे मग? गेटवे ऑफ इंडिया नाही का, भारताचे प्रवेशद्वार. लक्षात आलं का? पंधरावा प्रश्न बघा, कोणत्या राज्याला सर्वात लांब किनारा आहे? कोणत्या राज्याला सर्वात लांब किनारा? कोणाला आहे? गुजरातला आहे. कोणाला?
गुजरातला आहे. गुजरातला किती किलोमीटरचा आहे? सोळाशे किलोमीटरचा आहे. किती? सोळाशे किलोमीटरचा लाभलेला आहे, बरोबर. चला त्यानंतर सोळावा प्रश्न बघा काय म्हणतो, एकोणीसशे अकरा मध्ये जगातील पहिली हवाई डाक सेवा कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आली? एकोणीसशे अकरा मध्ये पहिली जगातील पहिली हवाई डाक सेवा कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आली? कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे? तर ते आहे अलाहाबाद आणि नैनी दरम्यान. कोणत्या दरम्यान? अलाहाबाद आणि नैनी दरम्यान भारतातील म्हणजे जगातील पहिली डाकसेवा सुरू करण्यात आली. तर भारतातील एका राज्यामध्ये ते सुरू करण्यात आली आहे. चला सतराव्या क्रमांकाचा प्रश्न बघा. सतराव्या क्रमांकाचा प्रश्न सतरा, कोकण रेल्वे कोणत्या पर्वतातून जाते? कोकण रेल्वे कोणत्या पर्वतातून जाते? कोणत्या पर्वतातून जाते? पश्चिम घाटातून कोकण रेल्वे जात असते. प्रश्न क्रमांक अठरा बघा, कोया जमाती कोणत्या राज्याशी संबंधित आहे? कोया कोया जमाती कोणत्या राज्याशी संबंधित आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, आंध्र प्रदेश या राज्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक एकोणावीस बघा, कोणता घाट कोलकाता आणि मुंबईला जोडतो? कोणता घाट कोलकाता आणि मुंबईला जोडत असतो? कोणता घाट आहे तो? भोर घाट आहे. भोर भोर घाट भोर घाट. प्रश्न क्रमांक वीस बघा. प्रश्न क्रमांक वीस बघा काय म्हणते, कोणत्या बंदराला भारतीय सागरी व्यापाराचे पूर्वद्वार म्हटले जाते? कोणत्या बंदराला भारतीय व्यापाराचे पूर्वद्वार म्हटले जाते? कोणाला म्हटले जाते? तर कोलकाता हल्दिया आहे ना, कोलकाता हल्दियाला म्हटले जाते, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, कोणता महत्वाचा अक्षांश भारताचे दोन भाग करतो? कोणता महत्वाचा अक्षांश भारताचे दोन भाग करतो? त्याचा आहे तेवीस डिग्री सेल्सिअस तीन उत्तर अक्षांश भारताचे दोन भाग करतो. प्रश्न क्रमांक बावीस बघा, बंगालचे दुःखाश्रू कोणत्या नदीला म्हणतात? बंगालचे दुःखाश्रू कोणत्या नदीला म्हणतात? दामोदर नदीला म्हणतात, नाही का, दामोदर नदीला म्हणतात. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, रिफ्ट बेसिन भ्रंश द्रोणीमधून कोणती नदी वाहते? रिफ्ट बेसिन भ्रंश द्रोणीमधून कोणती नदी वाहत असते? नर्मदा नदी वाहत असते. कोणती? नर्मदा नदी. महत्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, कोणती पर्वतरांग सह्याद्री म्हणून ओळखली जाते? कोणती पर्वतरांग सह्याद्री म्हणून ओळखली जाते? तिलाच पश्चिम घाट म्हणतात, नाही का, पश्चिम घाट म्हणत असतात. पश्चिम घाटाचा पश्चिमेचा भाग आहे की नाही? Very good. त्यानंतर पंचवीसावा बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा भारतातला तर तो आहे कच्छ गुजरात. कोणता आहे? कच्छ गुजरात मध्ये आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, क्षेत्रफळाच्या बाबतीत जगात भारताचे कोणते स्थान आहे? क्षेत्रफळाच्या बाबतीत जगात भारताचे कोणते स्थान आहे? कोणते स्थान आहे? सातवे. सातव्या क्रमांकावर सर्वात मोठा देश आहे भारत, नाही का. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, प्रश्न क्रमांक सत्तावीस काय म्हणते, क्षेत्रफळाच्या बाबतीत भारतातील तीन मोठ्या राज्यांचा क्रम काय आहे? क्षेत्रफळाच्या बाबतीत भारतातील तीन मोठ्या राज्यांचा क्रम काय आहे? तर हा असा क्रम आहे, पहिला आहे राजस्थान, दुसरा आहे मध्य प्रदेश, तिसरा आहे महाराष्ट्र. म्हणजे पहिला क्षेत्रफळाने मोठा कोणता आहे? राजस्थान. दुसरा क्षेत्रफळाने मोठा कोणता आहे? मध्य प्रदेश. आणि तिसरा क्षेत्रफळाने सर्वात मोठा कोणता आहे? तर महाराष्ट्र आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, खरीप पीक कोणते आहेत? खरीप खरीप पीक कोणते आहेत? तर कोणते आहेत? हे आहेत ज्वारी, बाजरी, मका, तांदूळ, तीळ. हे सर्व पाठ करून ठेवा, हे तुम्हाला विचारले जातील, मी तुम्हाला ग्वाही देतो, ठीक आहे. त्यानंतर एकोणतीसावा प्रश्न बघा, खाऱ्या पाण्याचे सर्वात मोठे सरोवर कोणते आहे? खाऱ्या पाण्याचे सर्वात मोठे सरोवर कोणते आहे? कोणते आहे ते? तर सांबर तलाव तलाव आहे राजस्थान. सांबर तलाव राजस्थान. खाऱ्या पाण्याचे सर्वात मोठे सरोवर कोणते आहे, नाही का, सांबर तलाव राजस्थान. त्यानंतर बघा, तिसावा प्रश्न बघा, गंगा आणि ब्रह्मपुत्रेचा एकत्रित जलप्रवाह कोणत्या नावाने ओळखला जातो? गंगा आणि ब्रह्मपुत्रेचा एकत्रित जलप्रवाह कोणत्या नावाने ओळखला जातो? कोणत्या नावाने ओळखला जातो रे? तर याचे योग्य उत्तर आहे मेघना. कोणता आहे? मेघना नदीचा जलप्रवाह आहे तो, मेघना नदी. तर प्रश्न कसे वाटले कमेंट करून सांगा, बरोबर उत्तर देत चला. काही चुकलं असेल तर कमेंट करा, आपण त्याच्यामध्ये दुरुस्ती करू. ठीक आहे, तर भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह. ठीक आहे, चला बाय. मग पाठच करा प्रश्न, हे महत्वाचे आहे. जिल्हा न्यायालय शिपाई हमाल पदाकरता येणारच आहे.